आज जी मी पोत गाठणार आहे त्यासाठी लागणारे साहित्य: पोत गाठायचा धागा, दोन सुया बारीक, पिवळे मणी तीन नंबर, दोन नंबरचे काळे मणी. आणि मी जशी पट्टीची पोत विणणार आहे त्यासाठी पट्ट्या लाग जर तुम्हाला माझ्यासारखं धाग्यात टाकता नाही येत तर पट्टींचाही तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला पॅन्डल आणि पुढे टाकण्यासाठी दोन ब्लॅक मणी अशा पद्धतीचे. आणि त्यानंतर मागचं गोल्डन करता येत नसलं तर आपण स्क्रूही टाकू शकतो. आणि कैची, लायटर, धागा. ही एक साध्या पद्धतीची पोत पण बघून घ्या तुम्ही. तेच मणी किंवा तुम्ही ब्लॅक मनीच्या ऐवजी क्रस्टल मणी पण वापरू शकता. मी क्रस्टल मण्यांचा वापर करून ही साधी पण ओवलेली आहे दोन धाग्यांमधली. तुम्ही बघू शकता तिन्ही पोती सारख्या आहे, पण एकामध्ये क्रस्टल मण्यांचा वापर करून दोन पंदी ओवलेली आहे, दोन लेअर आहे काळ्या मण्यांच्या आणि एक गोल्डन मण्याची. मी एकत्र धागे करून गोल्डन मणी टाकलेले आहे, एक पिवळा एक गोल्डन. आणि ही साधी पोत पण पहिले क केलेली आहे, तर ती पण डिझाईन तुम्ही बघून घ्या. आणि आता पट्टीच्या पोथीसाठी पण असंच ओवायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं एक गोल्डन एक पिवळा असे मणी टाकलेले आहे, एक सिंपल एक पट्टीची आणि एक पट्टी न वापरता पण एक पोत मी ओवलेली आहे. तर दुसऱ्या भागामध्ये मी तो व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही पूर्ण तिन्ही पोथी तुम्ही बघून ओवू शकता. अशा पद्धतीने मोजून आपण माप घेऊन एखाद्या जुन्या पोथीचं माप घ्यायचं, आपल्याला जितकी लागत असली तितकी धागा कसा घ्यायचा हे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. व्हिडिओ मोठे होता त्यामुळे मी हे बघा अशी बाजूला मी फोटो टाकलेला आहे. अशी ही पोत येणार आहे साधी. आता आपण पट्टीची पोत ओवायला घेऊ. पट्ट्या का तीन सुयांमध्ये प पट्ट्या टाकायची पोत आता आपण तुम्हाला मी दाखवते.
ही पण पोत छान दिसते, सिंपल, ज्याला जशी आवडली तसं होऊ शकतो. मी तीन पोती ओवलेले आहे, सारखेच मणी घेतलेले आहे गोल्डनचे आणि पिवळे. आता आपण पट्टीमध्ये कसं ओवलेलं आहे, तीन लेअर घेतलेले आहे आणि तीन सुयांमध्ये पट्ट्या टाकून त्याच पद्धतीने गोल्डन मणी आणि पिवळे मणी टाकून काळे मणीमध्ये वीस वीस घेतलेले आहे. वीस एक वीस वीस दोन चाळीस वीस तीस साठ मणीमध्ये लागता. आणि पिवळे आपण जितके गोल्डन मण्याची आणि पिवळ्याची लेअर येईल ना तेवढा आपण माप घेऊन सारखं करून बाकीचे काढून पट्टे टाकून तीन सुयांमध्ये पट्टी तीन होल राहतात त्याला, तसं पट्ट्या टाकायच्या आणि ती ओळून घ्यायची. तुम्हाला मी जवळून पण आता व्हिडिओ दाखवते कशी पोत ओवलेली ती, दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण दाखवणारच आहे मी, पण ती क्रॉस म पिवळे मणी टाकलेल्याची आहे. याच्यात फक्त मी पट्टींचा वापर केलेला आहे. पुढच्या साईडला पण एक पट्टी ताट राहण्यासाठी टाकलेले आहे एक एक, आणि काळे मणी टाकलेले आहे छोटे. आणि मागच्या साईडला जर आपल्याला गाठी कशा मारायच्या किंवा गोल्डन येत नसलं तर मी ते पण व्हिडिओ टाकलेले आहे, तर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ पण बघा, तुम्हाला बरोबर गाठ कशी मारायची कसं चिटकवायचं सगळं सांगितलेलं आहे. मागच्या साईडला थोडे काळे मणी जास्त घेतलेले आहे मी. अशा पद्धतीने पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.